आज होता मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी सकाळी सकाळी अशी छान पूजा मांडून घेतली होती आणि पूजा मांडताना माझी खूप घाई गडबड झाली. का झाली ते तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. त्यासा त्याच्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि आवडला असेल तर लाईक पण करा. तर सकाळी सकाळी छानशी पूजा झाली आणि अचानक फोन आला जाऊबाईंचा की आम्ही येणार आहे म्हणून, आणि घरातल्या सगळ्यांचाच उपवास होता, सो जेवण काही बनवायचं नव्हतं म्हणून मी पहिले मी तयार झाले आणि मग लिंबू सरबत बनवायला घेतलं. दुपारचा टायमिंग होता, सो चहा कोण घेणार नव्हतं आणि चहा जास्त कोणाला आवडत पण नाही, सो मग मी सगळ्यांसाठी लिंबू सरबत बनवलं. जेव्हा आपण घाई गडबडीमध्ये असतो ना त्याकडं त्यावेळी आपल्याकडून काही ना काहीतरी चूक होते. आज माझ्याकडून बऱ्याच गोष्टी चुकीच्या झाल्या. असो, सगळ्यांचा प्लॅन ठरला अचानक की आपण शिर्डीला जाता म्हणून. मग ते सगळेजण आले होते आज आणि बसल्या बसल्या विचार झाला, सो सगळेजण जायला निघालो. हे आहेत धनुषचे मोठे पप्पा. त्यांनी धनुषला लहानपणापासून सवय लावली. ते आम्ही कुठे एकत्र बाहेर गेलो ना तर ते त्याला गाडीवर पुढे बसायला घेतात आणि मग तो थोडा थोडा का होईना पण गाडी चालवतोच. फायनली आम्ही आमच्या लोकेशनला पोचलो आणि गेल्या गेल्या मग सगळ्यांनी गंध लावले आणि धनुषला तर गंध लावायला अजिबात आवडत नाही, तरी पण लावला. घरापासून फक्त थोड्याच अंतरावरती मंदिर आहे, पण सारखं सारखं जाणं काही होतच नाही आणि लांब असल्यानंतर ना वाटतं आपण जायचं म्हणजे नाही का जायचं फिरून यायचं, पण जवळच्या जवळ असल्यावरती तिथं काही जाणं होतच नाही. हे आज भोसरीवरून आले होते आणि मग आम्हाला सगळ्यांना घेऊन गेले आणि खूप भारी वाटलं. असं निवांत क्षणी कुठं जायचं म्हणलं तर शिरगावचं मंदिर एकच नंबर आहे. मस्त असं भारी वाटतं तिथं बसल्यानंतर. आम्ही फोटो वगैरे काढले, दर्शन घेतलं आणि आज दर्शन एवढं छान झालं ना काय सांगू तुम्हाला. मी आत्तापर्यंत दोन तीन वेळाच गेले असेल, पण एकदा पण माझं व्यवस्थित दर्शन झालं नव्हतं आणि आज गुरुवार असल्यामुळे मंदिरामध्ये अजिबातच गर्दी नव्हती, त्यामुळे मस्त असं दर्शन घेतलं, थोडा वेळ बाहेर बसलो आणि मग परत मंदिराच्या बाहेर आलो. बाहेर कुठं जरी गेलं ना तर लहान मुलांचं एकच टार्गेट असतं, मला हे खेळणं घ्यायचं आहे आणि ते काही पण करून मी घेणारच. बाहेर येताना प्रसाद घेतला, ह्यांना जे हवे होते ते खेळणी घेतली. जाऊबाईंनी आणि मी सासूबाईंनी आम्ही तिघींना पण थोडीशी शॉपिंग केली. आणि मग बाहेर आल्याच्या नंतर ना म्हटलं मुलांना कंटाळा आला असेल खूप, म्हणून त्यांना एक कार राईड दिली आणि जम्पिंग जपांगमध्ये पण बसवलं. ह्यांचा आनंद काही गगनात मावत नाही आणि खरंच लहानपण ना खूपच भारी असतं. ह्या चौघांनी पण मिळून आज एवढा एन्जॉय केला ना, धनुषचे तर खूप पाय दुखत होते. घरी आले सगळेजण त्यांच्या त्यांच्या घरी गेले आणि धनुषला संध्याकाळी म्हटलं तू होमवर्क कर म्हणून, पण त्याला होमवर्क करायचा नव्हता.
त्याला गाडी खेळत बसायचं होतं, सो थोड्या वेळ खेळून दिलं आणि मी पण माझं पुस्तक म्हणजे कथा वगैरे वाचून घेतली. आणि हे झोपले होते, त्यांची तब्येत काय बरी नव्हती, त्यामुळे जेवण करून बनवून ठेवलं होतं आधी मी आणि ते उठल्याच्या नंतर मग सगळं जेवण गरम करायला घेतलं. आणि मी स्वयंपाक पण खूप घाई गडबडीमध्ये बनवलं होतं. ऑलरेडी खूप वेळ झाला होता मला कथा वगैरे वाचायला, धनुषचा होमवर्क वगैरे घ्यायचा होता. मग ते उठल्यानंतर मी जेवण गरम केलं आणि मग आमच्या सगळ्यांसाठी जेवण करायला घेतलं. धनुसाठी मी आधीच जेवण दिलं होतं, कारण हे उशिरा उठले त्याच्यामुळे त्याला म्हटलं तू आधी जेवण करून घे, नाहीतर आम्ही त्याला आमच्यासोबतच जेवण करायला घेतो. तर आज उपवास सोडण्यासाठी मी डाळ भात चपाती आणि मेथीची भाजी बनवली होती आणि गुलाबजामुन पण होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.